हाय फ्रेंड्स, आमच्या एक नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. लास्ट टाइमला आम्ही सिटी सेंटर मॉलला गेलो होतो, Sau Piku मी. तर मग त- Sau पिकूनी खूप मजा केली तिकडे. तर आता आमच्या घराच्या जवळच एक मॉल तयार झाला आहे, त्या मॉलचं नाव आहे ozone mall. तर बघू आता तिथे गेल्यावर अं, काय कशा प्रकारे गेम्स वगैरे आहेत, कारण आम्ही पण फर्स्ट टाइम चाललोय. तर तसं आमचा युट्यूबचा चॅनल तुम्ही बघत राहा. मग चला आता जायचं का Sau Piku आपण? चला.
आता त्या साईडला टर्न मारायचा ना आपल्याला. कशी कशी वाली? Very good. पिकूला पिकूला कशी कार घ्यायची दाखवा.
पिकू, तुला कशी कार घ्यायची आहे?
ही अशी ती बाप,
कशी कार घ्यायची? बापरे,
ती ब्लॅक वाली का? ब्लॅक वाली, ही व्हाईट वाली आणि ही कार घ्यायची बापरे.
हे बघा, आता दोन मिनिटांच्या अंतरावरच दिसतोय तुम्हाला ozone mall. Okay, हे बघा, आता आम्ही दोन मिनिटामध्येच ozone मॉलला पोहोचतोय. हा बघा ozone mall नवीनच झालाय ओझर मध्ये.
हो हो हो,
चलो.
कुठे जाणार आहे आता तुम्ही? तू कुठे चालली पिकू आता? या गेम मध्ये जाणार आहे ह? आणि खूप खेळणार आहे का तिथे? साऊ तू जाऊ पिकू. सेवन थांब ना. गो.
Game over.
साऊ साऊ,
मजा आली, खूप मजा आली.
मज्जा आली का
काय काय खेळले तुम्ही?
खाली चला.
तुला? मज्जा आली का?
तुला मजा आली का?
काय ऑर्डर दिलेली आहे
momos,
तू?
मी hakka noodles.
Sau तू?
Finger chips.
Finger chips.
हा, मी मी मोमोज नाव.
कोणाचं कोणाचं यम यमी कोणाचं असेल जास्त?
यम यम्मी कोणाचं? माझं.
साऊ तुझं?
माझं पण मम्मी.
हे नीट बसा ना तुम्ही.
तुला फक्त साऊ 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 तू काय बोलवलंय?
फिंगर.
तुला खूप आवडता का?
हा.
हो.
हो.
कसे असता का ते?
छान लागत्या.
आणि पिकू, तुझे मोमोज ग, तू कधी खाल्ले मला मोमोज?
नाही.
आता तू टेस्ट करणार आहे मोमोज?
नाही.
ओके, नेक्स्ट माग तू काय खाल्लं होतं?
पिझ्झा.
साऊ तू?
आता माझी आले वाले.
तुझे मोमोज आले?
आले.
यमी का?
यमी यमी.
पिकूचे मोमोज आहे का?
हा,
तुझे मोमोज यम्मी आहे पिकू?
मस्त आहे.
यमी का?
मग मजा आली का तुम्हाला?
हा.
ozone मॉल कसा वाटला तुम्हाला?
छान वाटला.
ओके, मजा आली ना मोठा गेम खेळायला?
हा. हा.
ओके, मग जर हा आमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.